चला तर मंडळी, आता आम्ही गावी चाललो आहे खास होळीच्या शिमग्यासाठी. आणि आज पालखी येणार आहे आंबवणे बुद्रुक गावची पालखीची खास भेट घेण्यासाठी आम्ही गावी चाललो आहे आणि तिकडूनच आम्ही आमच्या गावी जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आंबवणे बुद्रुक या गावच्या पालखीचा असणार आहे. चला तर आपण त्या पालखीच्या दर्शनाला जाऊया.
नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता होळीचा सण आलेला आहे आणि होळीच्या सणानिमित्तानं प्रत्येक गावोगावी आपल्या देवीची पालखीचे प्रत्येक गावातून आगमन झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक गावात जल्लोष आनंद शिमग्याचा हा आपण प्रत्येक गावात आपण बघत आलो आहोत. कोकणातला हा मोठा सण आहे शिमगा उत्सव. तर आपण आज आलेलो आहे वेशवी गावामध्ये आणि या ठिकाणी खास करून मी त्या वेशवी गावामध्ये आपल्या आंबवणे गावचा संकासूर आणि पालखीचं आगमन झालेलं आहे. त्या आगमन सोहळ्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला खास करून असला मंडणगड तालुक्यातील असा संकासूर आहे, त्या संकासूरला खास आवर्जून भेट देण्यासाठी आपण इकडे आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग खास करून त्यांच्यासाठी असणार आहे. तर आपण हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, आपण त्यांचे ग्रामस्थ या ठिकाणी आले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की हा जो उत्सव आहे तो कशा प्रकारे साजरा केला जातो, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. इकडे सगळे ग्रामस्थ आहेत आणि ह्या संकासुराचं काय महत्त्व आहे, काय किमया आहे ते आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि गावाची थोडी माहिती आपण घेणार आहोत. तर चला तर ग्रामस्थ आपण भेटणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आज मनपूर्वक आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करत आहे. तर मी या ठिकाणी आंबवणे बुद्रुक या पालखीचं आगमन आज वेशवी गावामध्ये झालेलं आहे आणि वेशवी गावामध्ये येत असताना आम्हाला सुद्धा उत्सुकता होती की ते संकासूर बघण्याची. मंडणगड तालुक्यामध्ये एकमेव असं संकासूर आहे की बरेचसे असे नामांकित संकासूर, त्यामधला असाच एक आंबवणे बुद्रुक त्या गावचा संकासूर आणि पालखी नामांकित आहे. आपल्या पंचकोशीतील असू दे किंवा मंडणगड तालुक्यात असू दे किंवा बागमंडला असू दे, अशा पद्धतीने ही पालखी आपल्या भक्तांना भेटण्यासाठी आवर्जून जात असेल. तर या ठिकाणी त्या पालखीचं आगमन झालेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ह्या पालखी आणि संपूर्ण पिढी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचे ग्रामस्थ त्यांच्याकडे पुजारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की हा पालखीचं महत्व आणि संकासुराच्या महिमा या ठिकाणी कशा पद्धतीने लोक आपल्याला प्रसिद्ध देतात ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि कुठे कुठे पालखी कशा पद्धतीने जाते आणि किती गावातून जाते पालखी आणि त्याचा प्रवास कशा पद्धतीने आहे ते आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. बाबा, नाव सांगा आपलं.
मी सुनील बांद्रे, आंबवणे आणि या मंडळाचा अध्यक्ष सुद्धा आहे. तर तुम्ही आता जे काही प्रश्न विचारताय की पालखी, पालखीचा महिमा खूप जुना आहे आमच्या. साधारण एकदम एक्झॅक्टली सांगता येणार नाही की आमची पालखी कधी सुरू झाली, पण साधारण शंभर वर्षाची परंपरा या पालखीला आहे. कारण जेणेकरून आम्ही जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष आम्ही या बाणकोट, वेशवी, कोळीवाडा, बागमांडला इकडे आमची पालखी फिरत असते. अं, शिमगा ज्या वेळेला पहिल्या दिवशी म्हणजे पंचमीचा पहिला फाग लागतो त्या दिवशी पहिली होळी लागते, त्या दिवशी सुद्धा आमचे फाग असतात आणि दुसऱ्या होळीला आमची पालखी बाहेर पडते. पालखी बाहेर पडण्यापूर्वीच आम्ही सव्वीस जानेवारीच्या आमच्या जनरल सभेमध्ये आम्ही ठराव घेतो आणि कार्यक्रम जाहीर करतो पालखीचा, जेणेकरून सगळ्या आपल्या परिसराला त्याची माहिती मिळेल. आणि त्याचा परिणाम असा होतो की आज आम्ही बघतोय, आम्ही पालखी आमची दुसऱ्या होळीला बाहेर पडली बुध बुधवारी आणि बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आज रविवार, सोमवार आहे. दंडनगरी, हवेलीवाडी, बहिरीवाडी, सुतारवाडी, संपूर्ण पंधेरी परिसर, भटवाडी अशा पेवे उंबरशेत मार्गे बोटीने बागमांडल्यामध्ये पालखी आली. बागमांडल्यानंतर तिथे बा मांडला, टेंभी, हरेरेश्वर, अगदी तो संपूर्ण परिसर दोन दिवस तिथे आम्हाला आम्ही तिथे घेतला. ते अतिशय उत्साहाने, जर तुम्ही जर तुमच्या चॅनलवर माहिती असेल की जबरदस्त शरण वगैरे आमची एक क्रेज आहे, संकासूर आणि शरण हे या पालखीचं वैशिष्ट्य आहे. आणि विशेष म्हणजे हे तर वैशिष्ट्य आहे, पण नवसाला पावणारी देवी आहे, त्याच्यामुळे तुफान गर्दी होते, भाविकांचा अतिशय मोठा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि संपूर्ण म्हणजे या परिसरामध्ये ही एक पा, पालखी जी आहे ती नामांकित आहे. आई जाखमातेच्या नावाने, आई जाखमाता रवळनाथ आणि कालकाय बाय अशी ही देवदेवता या पालखीमध्ये बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. दिवसेंदिवस या पालखीची व्याप्ती वाढते आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या ज्या पालखीबरोबर जी खेळी आहेत ते जवळपास नव्वद टक्के ही मंडळी मुंबईकर आहे, प्राथमिक मुंबईकर मंडळी आहे. तुम्हाला असं वाटेल की या ग्रामीण भागामध्येच वर्षभर मुंबई संपूर्ण मुंबईला राहणारी मंडळी त्या हजर होते. आणि याच्यामध्ये सगळ्या स्तराचे लोक आहेत आमच्याकडे. म्हणजे असं नाहीये की ही मंडळी जी आहे ती उच्च शिक्षित आहेत, मध्य मध्यम शिक्षित आहेत, चांगल्या चांगल्या पदावर काम करणारी लोक आहेत. कारण की केवळ या आई जाखमातेची शक भक्ती आणि शक्ती या जोरावरतीच इथे आलेले आहेत, ते येतात दरवर्षी येतात इथे. आणि आमच्या संकासूरचा म्हणाल तर संकासूरची परंपरा खूप मोठी आहे. हा संकासूर साधारण पालखीपासूनच सुरू झालेला आहे आणि याची एकंदरीत इतिहास पाहिला तर हे रवळनाथाचा अवतार आहे. काही लोक म्हणतात की राक्षस आहे म्हणणं, पण आमच्यासाठी हे पालखीमध्ये जे रवळनाथ आहे त्याचा तो अवतार आहे. आहे आपण नेहमी ऐकत असतो की हा राक्षसाचा अवतार वगैरे, तसा का हा प्रकार नाही आहे, राक्षस नाही आहे, कारण की हा पूर्ण शाकाहारी आहे. आलं लक्षात ना? त्याच्यामुळे हे एक दैवताचाच अवतार आहे आणि तो तुमच्या जे पालखी आपल्या नेहमी तो मंदिरात असते, होळीला ते आपल्या स्वतः प्रत्यक्षात त्याच्या रूपामध्ये भेटायला येतो. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की याचं जे मूळ स्थान आहे ते राजस्थानमध्ये असावं असं एकंदरीत इतिहासात पाहिला तर याचं राजस्थानमध्ये जे रवळनाथाचं मोठं हे आहे प्रस्थान आहे तिथून आहे. आणि आमच्या गावामध्ये अशी एक कथा आहे, म्हणजे ती त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे की आमच्या गावचे जे ग्रामस्थ ज्यावेळेला चायनाला गेले होते आणि त्यांना तिकडे ज्या घेरलं होतं सगळ्यांनी, ते एक संकटामध्ये सापडले होते आणि याच्या ते बांबूचे बेट वगैरे त्यांनी जर तिकडे काढलं आणि त्यांचा एक साक्षात्कार झाला की मी जर गावी आलो तर देवा मी तुझं एक वेगळं रूप घेऊन येईन. आणि तिथपासून हे संकासूर सुरू झालं. अशी आमची वडीलधारी मंडळी वगैरे सगळे व्यवस्थित सांगत असतात. आणि आज संकासूरसाठी लहान मुलं वगैरे आज बघा मुंबईपासून गाव आम्ही एक टाइम टेबल दिल्यामुळे जे कार्यक्रमाचे रूप दिल्यामुळे प्रत्येक गावामध्ये गावोगावी लोक, आम्हीच मुंबईवर तो अशातला भाग नाही, सगळे फॅमिली फॅमिली. आजकाल एरिया आम्ही नेहमी सात वाजता वाल्मिकी नगरमध्ये पोहोचतो. तिथे स्वागतासाठी लोक तुडुंब असतात. पण काल अशी अवस्था आमची झाली की एवढा आम्हाला प्रतिसाद मिळाला की आम्हाला तिथून पाय काढायला सुद्धा जागा मिळाली नाही. आणि शेवटी आम्ही बारा वाजता आलो इथे आणि बारा वाजता आल्यानंतर सुद्धा अतिशय उत्साह, तोच उत्साह होता, कुठे उत्साह कमी झाला नव्हता. आणि हे त्यांचं खरं प्रेम आहे आमच्या ते असलेलं. आणि आता सुद्धा इथे सुद्धा आता आज आम्ही काल बांध वाल्मिकी नगरमध्ये उतरलो, आज वेशवीमध्ये आहेत. आज इथे बौद्धवाडी वेशवी संपूर्ण परिसर घेऊन संध्याकाळी शरण होणार. आज आम्ही एक विशिष्ट वेळ का कालावधी देतो एका एका गावासाठी. आज आठ वाजेपर्यंत आम्ही इथे असणार आहोत. उद्याला आमचं संपूर्ण वाल्मिकी नगर होईल, तिथे शरण काढले जातील. संध्याकाळी एक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, ज्याला आम्ही तमाशा म्हणतो, हा फडाचा कार्यक्रम नसतो पण एक करमणुकीचा कार्यक्रम असतो. आणि त्या झाल्यानंतर बुधवारी आम्ही पुन्हा वे व्यासला जाणार आहोत. जे पर व्यास हे आता पर्यटन स्थळ आहे, तिथे सुद्धा असाच प्रसाद मिळतो. अर्धा दिवस आम्ही तिथे राहून बुधवारी संध्याकाळी आम्ही पुन्हा बोटीमार्गे एक जबरदस्त मिरवणूक होते. आम्ही आयोजित करत नाही, ते आपोआप तयार होते. आणि जसं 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 त्या गावातून जातो तसं ते मवळ आम्हाला जे निरोप देतात तो सुद्धा एक अतिशय म्हणजे अंगावर शहारे येतात आम्हाला.
जसं जसं त्या पद्धतीने त्या त्या पद्धतीने त्या गावाचा माहोल बघूनच त्या पद्धतीने ते आपला प्रतिसाद देत असतात.
जो एवढं जर प्रेम मिळतं आमच्या देवीमुळे, ही सगळी महिमा तिची आहे. आम्ही फक्त, आपण म्हणतो ना, आपण फक्त प्यादे आहोत, हलवणारी ती आहे.
ते आहे बरोबर. आणि प्रत्येकाच्या अंगामध्ये जे प- शिमगा उत्सवाचा तो उत्साह असतो, तो उत्साह एवढा भरून येतो की त्याच्या.
कोकणी माणूस म्हटल्यानंतर शिमगा असणारच. विजय विजय.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी
आई मजुरा सुद्धा सुधाकर ना सुभाष मजुरा सुभाष पटणकरांच्या घरादारा मुला माणसा सुखाची मार्गावी धंदा रोजगार चालून जावा, काही जरी इडा पिडा असन तरी दूर कर, तुझ्या नावाची दया पाडतोय.
होय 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 आई आई
हे
महादेव.
सुखाची मार्गावी धंदा रोजगार चालून जावा, काही जरी विघ्न आले तरी दूर कर.
होय होय होय.
तुझ्या नावाची दया पडता
हर महादेव.
दोन वर्ष कार्यक्रम झाला त्यांचा. आता गेलो होतो मध्ये मी त्या एरियात.
इडापिडा असेल तरी दूर कर. बाळ आम्हाला दोघा उभयतांना दृष्टाने पडत आहे. काही जरी असेल तरी तू बाय दूर कर. तुझ्या नावाची दया पाडतो. रेस.
दादा, नाव काय आपलं सांगा.
मी भालचंद्र जोशी, वेसवी.
अच्छा अच्छा.
राहतो आम्ही सध्या ठाण्याला, पण आम्ही गुरुजी असल्यामुळे इथे दरवर्षी पालखी येते.
ओके. अच्छा
मग तिचं आगत स्वागत करायचं, काय असेल नवस विवस मोठ्या वर्णात चालू.
अच्छा. तर तुम्ही दरवर्षी देवीच्या पालखीसाठी उपस्थित राहता.
दरवर्षी येतो न चुकता. आणि एका दिवशी आम्हाला उशीर झाला, पालखी येऊन गेली तरी पालखीवाले परत आमच्याकडे घेऊन येतात.
हां. Okay okay. अच्छा. तर मित्रांनो, आपण जोशी कुटुंबाच्या घरी आलेलो आहे आणि जोशी कुटुंब संपूर्ण मुंबईला असतात. स्थलांतर असल्या कारणाने देवीच्या नवस फेडण्यासाठी आणि होळीच्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी महिला, पुरुष, आपले परिवार परिवार संपूर्ण, हे बघा, या आजीसुद्धा इकडे आहेत. ह्या सगळी माणसं या परिवार देवीला भेटीसाठी, देवी आपल्या घरी येते भेटीला, मग मुंबईवरून खास करून देवीचं आगमन स्वागत करण्यासाठी या ठिकाणी अ, हा संपूर्ण परिवार या स्वागताला देवीच्या उपस्थित आहेत.
राजाराम.
राजा जोशी म्हणजे गुरुजी या आपली या घराची परंपरा खूप खूप जुनी आहे. आपल्या म्हणजे वाडवडिलांपासून आपण या घरामध्ये नेहमी येत असतो, आपला मानपान केला जातो, आपल्याला ते आशीर्वाद देखील देतात. आणि जी माऊली आपल्याला सगळ्यांच्या आदराने ते आपला आदर कौतुक करायची, ती ह्या वर्षी आपल्यामध्ये नाही आहे. तर त्या माऊली राजश्री जोशी यांना आपण दोन मिनटं उभं राहून त्यांचं स्मरण करूया, त्यांना श्रद्धांजली द्या. फक्त दोन मिनिटं सर्वांना विनंती.
काय बोललं होतं? बाय माझी तब्येती ठीक नाही, बाय माझे चूक दे, काहीतरी तुला तुला असणार असेल तरी दूर कर. पुढे माझ्या तलाच्या मध्ये सावंतरी कुठेतरी मुली होता.
स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि हे इकडे पाहू शकता की कोकणी सरांचं घर आहे आणि घरामध्ये पालखीला अ, स्थानापन्न करून पालखीचे चांगल्या पद्धतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने कोकणी सरांचं घर आहे आणि कोकणी सरांच्या घरामध्ये पालखी आणि संकासुराचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे संपूर्ण आहे, हे कोकणी सरांचं घर आहे. खूप छानपैकी आणि सुंदर असं घराचं नियोजन केलेलं आहे. चला तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा शिमगा उत्सव <clears throat> आणि आंबवडे बुद्रुक हा शिमगा उत्सव खूप मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतो आणि त्यांचा संकासूरसुद्धा वेशवी, बागमांडला, मंडणगड अशा ठिकाणी प्रसिद्ध असा अ, संकासूर आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर पण करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आंबवडे गावचा शान, आंबवडे गावच्या संकासुराचा महिमा कशा पद्धतीने आहे आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ, तर नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या.